आजची आपली गोष्ट आहे छोट्याशा खारुताईची. तुरु तुरु पळणारी, झुपकेदार शेपटी असणारी खारुताई पाहिली आहे ना सगळ्यांनी? कशी मस्त दिसते की नाही? पिटुकली इटुकली खारुताई. तर आज आपण तिचीच गोष्ट ऐकूया. ही गोष्ट खरं तर आहे रामायणातल्या गोष्टीमधली. श्रीरामांच्या कथेमध्ये खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत की नाही? श्रीराम जेव्हा सीतामाईच्या सुटकेसाठी रावणाच्या लंकेकडे निघाले ना, तेव्हा वाटेत खूप मोठा समुद्र होता. लंका हे एक बेट आहे, म्हणजे समुद्राच्या मध्ये जमिनीचा भाग आहे आणि त्या जमिनीवर रावणाने आपली नगरी तयार केली होती. ह्याच लंकेतील अशोक वाटिका नावाच्या बागेत रावणाने सीतामाईला बंदी बनवून ठेवलं होतं. रावणाशी युद्ध करून तिची सुटका करण्यासाठी, सर्व प्रजेला राक्षसांच्या त्रासापासून वाचवण्यासाठी भली मोठी वानरसेना घेऊन श्रीराम, लक्ष्मण, सुग्रीव, हनुमान सगळे निघाले होते. पण मध्ये होता समुद्र. तो ओलांडून लंकेत जाणार कसं? ह्या वानरसेनेमध्ये नल नावाचा एक वानर होता. तो बांधकामाच्या कलेमध्ये अगदी तज्ज्ञ होता. स्थापत्यशास्त्र ही विद्या त्याला चांगली अवगत होती. आजच्या काळामध्ये कसं बिल्डिंग बांधण्यासाठी आर्किटेक्ट, इंजिनियर असे असतात की नाही, तसाच हा नल नावाचा वानर होता. त्याच्या सल्ल्यानुसार ह्या समुद्रावर एक पूल बांधण्याचं ठरवलं. म्हणजे त्या पुलावरून सगळ्यांना पलीकडे लंकेमध्ये जाता येईल. कामाला सुरुवात झाली. मोठे मोठे डोंगर यंत्रांनी फोडले. त्यातून खूप मोठ्या मोठ्या शिळा बाजूला काढल्या. मोठी मोठी झाडं तोडली. त्याचे लांबच्या लांब ओंडके तयार केले. ते ओंडके वेली वापरून एकमेकांना बांधले. मग हे ओंडके समुद्रात टाकले, तेव्हा ते तरंगले. मग त्यावर दगड ठेवून पूल तयार करण्याचं काम सुरू झालं. सगळी वानरसेना अगदी मन लावून काम करत होती. अधूनमधून जय श्रीराम, जय जय श्रीराम अशी ललकारी पण सगळेजण देत होते. श्रीराम, लक्ष्मण, सुग्रीव, हनुमंत सर्वच जण जातीने या कामात लक्ष देत होते. नलवानर हा मुख्य अभियंता म्हणजे मुख्य इंजिनियर होता. काम अगदी शिस्तीत आणि जोमाने चालू होतं. हे सगळं चाललेलं काम एक छोटीशी खारुताई अगदी लांबून बघत होती.
ते बघता बघता तिला असं वाटलं, एवढं मोठं काम चालू आहे, आपण पण करावं काहीतरी. या लोकांना आपण काय बरं मदत करू शकतो? तुमचं पण असं होतं की नाही? आई बाबा जेव्हा खूप कामात असतात तेव्हा आपण यांना काहीतरी मदत करूया असं वाटतं की नाही तुम्हाला पण? तर तसंच या खारुताईला पण वाटलं. आता पूल बांधताना जे दगड ठेवले जात होते ना, त्याच्यामध्ये थोडी थोडी वाळू भरावी लागत होती. म्हणजे दगड एकमेकांमध्ये अडकून अगदी घट्ट बसत होते. तर खारुताईला वाटलं, हा, हे काम आपण करूयात. थोडी थोडी वाळू आपण ह्या मधल्या रिकाम्या जागेत आणून टाकूया. पण खारुताई होती एवढीशी पिटुकली, ती हातामध्ये वाळू कशी आणणार? मग तिने काय केलं, समुद्राच्या पाण्यामध्ये जाऊन आपलं अंग आधी ओलं केलं. मग ती काठावरच्या कोरड्या वाळूत येऊन चांगली लोळली. त्यामुळे तिच्या ओल्या अंगावर वाळू चिकटली. मग तशीच ती त्या दगडांकडे गेली आणि त्या मधल्या फटीमध्ये तिने आपलं अंग झटकलं. त्यामुळे ते सगळे वाळूचे कोण त्या फटीत पडले. मग ती पुन्हा पाण्यात गेली, अंग ओलं केलं, काठावर येऊन वाळूत लोळली आणि चिकटलेल्या वाळूसकट पुन्हा दगडांकडे गेली, आपलं अंग झटकलं. असं करणं तिने चालूच ठेवलं, अगदी न कंटाळता न थकता. आपणही या कामामध्ये काहीतरी करू शकतो याचा तिला खूप आनंद वाटत होता. दिवसभर तिने हे काम केलं. मध्ये मध्ये काम करणारे वानर तिला हाकलत होते, कारण त्यांना वाटत होतं उगीच आपल्या पायाखाली खारुताई आली तर मरेल ना फुकट. पण खारुताईने त्यांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. प्रभू श्रीराम हे सर्व पाहत होते. अखेर संध्याकाळी जेव्हा खारुताई थकून एका बाजूला बसली होती तेव्हा प्रभू श्रीराम तिथे आले. खारुताईंनी त्यांना नमस्कार केला. श्रीरामांनी तिला आपल्या हातावर उचलून घेतले. खारुताईच्या पाठीवर त्यांनी प्रेमाने हात फिरवला. तिच्या मनातला सेवाभाव त्यांनी ओळखला होता. खारुताईला खूप आनंद झाला. तिने श्रीरामांना डोळ्यांनीच नमस्कार केला आणि आपले पुढले दोन पाय जोडल्यासारखे केले. हात जोडतो की नाही आपण तसं.
श्रीराम म्हणाले, खारुताई, तू खूप मनापासून काम केलं आहेस. मी प्रसन्न झालो आहे. माझा आशीर्वाद सदैव तुझ्याबरोबर राहील. यापुढे माझ्या आशीर्वादाची खूण म्हणून तुझ्या पाठीवर माझी 3 बोटे सदैव दिसत राहतील. आपण केलेल्या सेवेची श्रीरामांनी दखल घेतली याचा खारुताईला खूप आनंद झाला. खूप समाधान वाटलं. खारुताईची ताकद जरी कमी असली तरी तिच्यातला सेवाभाव अत्युच्च होता. त्यामुळे आपली पूर्ण क्षमता वापरून तिने सेतुबंधनासाठी आपले योगदान दिले होते. ह्याचेच श्रीरामांना कौतुक वाटले आणि त्यांनी तिला आशीर्वाद दिला. आज पण आपण जर खारुताईकडे पाहिलं तर तिच्या पाठीवर आपल्याला 3 बोटं उठलेली दिसतात. आवडली का ही गोष्ट? आवडली तर मला सांगा बरं का कमेंट करून, आणि लाईक आणि शेअर पण करा. तुमच्या सगळ्या मित्रांना ही गोष्ट पाठवा.